नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, वारसा हक्कावर आज आपण बोलणार आहे. थंबनेलमध्ये दिलेल्या शीर्षकाप्रमाणे वारसांसाठी संपत्ती की संपत्तीसाठी वारस या विषयावर आज आपण बोलणार आहोत. खरं तर वारसा हक्क कायदा एकोणीसशे छप्पन्न साली हिंदू वारसा हक्क कायदा आला आणि त्या कायद्यासोबतच हिंदू विवाह कायदा एकोणीसशे छप्पन्न साली आला. हिंदू वारसा हक्क कायदा या कायद्यातच तुम्हाला दोन गोष्टी सामावलेल्या आहेत. एक, वारस आणि त्यांचे हक्क. हिंदू वारसा हक्क कायदा, थोडक्यात वारसांचे हक्क सांगणारा कायदा म्हणजे हिंदू वारसा हक्क कायदा. एक पिढी आणि त्याच्या ज्या पुढची पिढी असते, एका वेळी आपण घरामध्ये तीन पिढ्या नांदत असतो. आजोबा असतात, वडील असतात आणि मुलगा असतो. वडील ही मधली पिढी आहे, आजोबा ही मागची पिढी आहे आणि वारसांना मुलं ही पुढची पिढी आहे. आता आजोबाचा वारस मुलगा आणि मुलाची वारस कोण? ते मुलं. म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं जी संपत्ती जाते त्या संपत्तीला आपण वडिलोपार्जित संपत्ती किंवा वारसाने हक्क प्राप्त झालेली संपत्ती असं म्हणतो. आता वारस या शब्दाचा अर्थ तुम्हाला समजला. वारस म्हणजे पुढची पिढी. एक पिढी मयत झाली, अगोदरची जी पिढी आहे त्यातला जर मूळ पुरुष मयत झाला तर त्याची पुढची पिढी वारसांवर येते. आता मी तुम्हाला सांगतो हा, वारस वेगळं आणि हक्क वेगळा. काही हक्क आहे तुम्हाला ती तुमच्या जन्मानं मिळतात, जन्मतःच तुम्हाला हक्क आहे. हिंदू वारसा हक्क कायद्याची कलम पाच आणि सहा मध्ये जी दुरुस्ती झाली त्या दुरुस्तीप्रमाणे मुलगा आणि मुलगी समान करण्यात आले आणि त्यांचा जो हक्क आहे वडिलोपार्जित मिळकतीमध्ये किंवा एकत्र हिंदू कुटुंबाच्या मिळकतीमध्ये त्यांचा जो हक्क आहे तो त्यांचा जन्मतःच हक्क आहे. इथे तुमच्या मनात एक शंका निर्माण होईल की जर एखाद्या मुलाला वाटपाचा दावा दाखल करायचा असेल तर त्याला अठरा वर्षाचा झाल्यानंतरच तो कोर्टात दावा दाखल करू शकतो. मग जन्मतःच हक्क आहे असं म्हणण्यात काय अर्थ आहे? तर तसं नाही. समजा एखादी विधवा आहे आणि तिचा पती वारलेला आहे, तिला एक मुलगा तीन वर्षाचा आहे आणि दुसरा जो मुलगा आहे तो फक्त सहा महिन्याचा आहे. आता मला एक सांगा, एकत्र हिंदू कुटुंबाच्या मिळकतीमध्ये हे जे दोन मुलं आहे त्यांचा जन्मतःच हक्क आहे. आता तो जन्मतःच हक्क कायद्यानं त्यांना दिलेला आहे, परंतु ते कोर्टात जाऊ शकतात का? नाही. अशा वेळी त्यांची आई जी आहे ती अज्ञान पालन करती म्हणून त्यांच्याकरिता त्या मुलांची आई म्हणून एकत्र हिंदू कुटुंबातील त्या मुलांचा हक्क मागू शकते. म्हणजे जन्मतःच हक्क दिलेला आहे आणि त्या हक्काची कार्यवाही कशी करावी किंवा कोर्टात त्यांच्या वतीनं कोण जाऊ शकतं हे तुम्हाला माहीत पाहिजे. आपला मुद्दा आणखी पुढे जाऊन एक सांगायचा आहे मला. खरंच सांगा, संपत्ती असेल तर वारसा हक्काचा विचार होतो. हिंदू वारसा हक्क कायदा हा जेव्हा लिहिला गेला तेव्हा काय गृहीत धरलेलं आहे? संपत्ती गृहीत धरलेली आहे. नीट लक्षात घ्या हा. जर संपत्ती असेल तर तिची वाटणी किंवा तिची विभागणी कशी करावायची किंवा कोणत्या पद्धतीने करायची याच्यासाठी तो कायदा आहे. कोणत्या वारसांचे किती हक्क असतील, त्या संपत्तीमध्ये मुलाचा हक्क किती असेल, मुलीचा हक्क किती असेल, वडिलांचा हक्क किती असेल, विधवा मातेचा हक्क किती असेल. इतकंच नाही तर जे मुलं अज्ञान आहे त्या अज्ञानांचे हक्क किती असेल असा सांगणारा हा कायदा आहे. परंतु यामध्ये एक गोष्ट मात्र आहे की इथे संपत्ती गृहीत धरलेली आहे. आपल्याला त्याच्या पुढे जाऊन आज विचार करायचा आहे की खरंच सांगा, संपत्तीसाठी वारस का वारसांसाठी संपत्ती? हा प्रश्न आज तुम्हाला सोडवायचा आहे आणि याच विषयावर मी तुमच्याशी हितगुज करणार आहे आणि याच विषयावर मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. तुम्हाला माहीत आहे, माझा व्हिडिओ हा तुमच्यासाठी बनवलेला असतो, तसाच तो माझ्यासाठीही बनवलेला असतो. मला तुमच्याकडून कमेंट हवे आहे, यावर तुम्ही मार्ग शोधा. एक चार दिवसापूर्वी मला एका अंत्यविधीला जाण्याचा दुर्दैवी योग आला आणि जो मयत झाली व्यक्ती, त्या व्यक्तीचं वय होतं फक्त बत्तीस वर्ष, त्याच्या पत्नीचं वय होतं तीस वर्ष, त्याचा जो मोठा मुलगा होता तो होता पाच वर्षाचा आणि त्याची मुलगी होती दोन वर्षाची. जी व्यक्ती मयत झाली त्या व्यक्तीचे आई वडीलही जिवंत होते. लक्षात ठेवा, तो जो मुलगा होता पाच वर्षाचा, त्याचा हात आजोबांना धरलेला होता आणि ती जी दोन वर्षाची मुलगी होती ती त्या मुलीच्या आईजवळ होती आणि ती आई हंबरडा फोडून रडत होती. दुर्दैवानं सांगावं वाटतं की बत्तीसाव्या वर्षी त्याचं त्या मुलाचं लिव्हर खराब झालं, किडनी खराब झाली आणि त्याच्यामध्ये त्याचा अंत झाला. डॉक्टरांनी अनेक इलाज करूनही तो वाचू शकला नाही, व्यसनाने त्याचा बळी घेतला. मला मुद्दा हा सांगायचा आहे की त्याचे जे वडील आहे त्यांनी ची जी संपत्ती आहे त्या संपत्तीचा मी हिशोब करत नाही, परंतु ती संपत्ती अशी होती की ती जी पुढे पिढी आहे ती पुढची पिढी चार पिढ्या बसून खाईल अशी संपत्ती होती. मला एक विचार करा, रात्रंदिवस कष्ट करून तुम्ही एक संपत्ती मिळवली, परंतु संपत्ती मिळवल्यानंतर तिच्या जे वारस आहे त्यांच्याकडे जर तुमचं दुर्लक्ष होत असेल आणि त्या संपत्तीचा जर वारस निघून जात असेल तर अशी संपत्ती काय कामाची? मग मला एक मुद्दा इथे मांडायचा आहे की तुम्हाला कायद्यानं संपत्ती गृहीत धरलेली आहे की संपत्ती आहे आणि म्हणून त्या संपत्तीमध्ये कोणाचा कसा वारसा असावा यासाठी हा कायदा लिहिलेला आहे. पण एक लक्षात ठेवा, जर तुमचे वारस व्यसनाधीन झाले आणि जर वारस व्यसनाधीन होऊन संपत्ती शिल्लक राहिली आणि वारस जर त्याला शिल्लक राहिले नाही तर अशी संपत्ती काय कामाची? मग मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, संपत्ती नेमकी कोणासाठी? वारसांसाठी संपत्ती की संपत्तीसाठी वारस? वारसांसाठी संपत्ती हवी असेल तर आपण गैरमार्गानं अनेक मार्गानं खूप संपत्ती मिळवली, पण जर त्या संपत्तीचे मालक आहे त्यांच्याकडे जर दुर्लक्ष झालं तर अशी संपत्ती काय कामाची? म्हणून मी तुम्हाला सांगतो, संपत्ती कशाला म्हणावं? संपत्तीसाठी वारस हा हक्क कायदा आहे, परंतु तुम्ही संपत्ती मिळवून बसले, गडगंज संपत्ती आहे तुमच्याकडं, पण गडगंज संपत्तीला वारस शिल्लक नाही. त्यामुळे आज संपत्तीपेक्षा वारसांवर महत्व द्या. जर तुम्ही वारस तुम्ही व्यवस्थित सांभाळले, वारसांवर योग्य संस्कार केले तर लक्षात ठेवा ते वारस संपत्ती मिळवतील. परंतु जर वारसांवर संस्कार झाले नाही किंवा वारस जर तुमचे व्यसनाधीन झाले तर तुमच्या संपत्तीचा काहीही उपयोग नाही. तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा, सगळ्यांच्या मनाला प्रश्न विचारा, आता वारसांसाठी संपत्ती की संपत्तीसाठी वारस? याचं उत्तर तुम्हाला हेच द्यावं लागेल की वारसांसाठी संपत्ती जरी खरी असलं तर सत्य हेच आहे की संपत्तीसाठी वारस असेल तर. आता संपत्तीचे दोन प्रकार आहे मालमत्ता हस्तांतरण कायद्यामध्ये, एक मुव्हेबल प्रॉपर्टी आणि एक इम्मुव्हेबल प्रॉपर्टी, चल संपत्ती एक अचल संपत्ती. परंतु जर आपण भारतीय तत्वज्ञानाचा अभ्यास केला तर इथे दोन प्रकारची संपत्ती असते, एक दैवी संपत्ती आणि दुसरी आसुरी संपत्ती. त्याच्यासाठी ज्ञानेश्वरीमध्ये सोळावा अध्याय आहे. दैवी संपत्ती काय करते तर दैवी संपत्ती वारस उत्पन्न करते आणि वारसांचं संगोपन करते, आणि आसुरी संपत्ती काय करते तर वारसांचा नष्ट करते, संपत्ती शिल्लक राहते. तुमच्या हातात आहे वारसांसाठी संपत्ती कमवायची की संपत्तीसाठी वारस कमवायचा. माझा विचार मी तुमच्या पुढे मांडलेला आहे.
यावर तुम्ही विचार मांडा की खरंच सांगा, वारसांसाठी संपत्ती की संपत्तीसाठी वारस, या विषयावर तुम्ही तुमचे मत कळवा. यानंतर तुम्ही कमेंटमध्ये मुलगा, मुलगी, वडील, आई, विधवा, पती आणि पत्नी यांचे कोणाच्याही हक्काविषयी जर मला कमेंट केली तर त्याचा मी तुला तुम्हाला योग्य उत्तर देईल. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की जर हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.